आणि नाशिकमध्ये सुद्धा सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. सकाळपासून शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. ramkund आणि godaghat परिसरामध्ये पाणी पातळी वाढलेली आहे. आपले प्रतिनिधी शुभम बोडके आपल्यासोबत आहेत. शुभम, काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
खरं तर आपण बघितलं तर सकाळपासून नाशिकमध्ये पावसाचा जोर हा वाढला आहे आणि आता सध्या गोदावरी मी ramkund परिसरामध्ये आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी गोदावरीला पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. गोदावरी परिसरातील जे छोटे मोठे मंदिर आहेत त्यांच्या अवतीभोवती देखील आता या ठिकाणी असा पद्धतीने हा पूर आपल्याला पाहायला मिळत आहे. जे छोटे पूल देखील आहेत ते देखील आता पाण्याखाली जात असल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला जर बघितलं तर रामकुंडावरील जी पार्किंग आहे त्या पार्किंगच्या परिसरात देखील आता पाणी जाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर जो पावसाचा जो पुराचा इंडिकेटर म्हणून समजला जाणारा dutundya maruti आहे त्याच्या देखील पायापर्यंत जेथे पाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर काल रात्रीपासून गोदावरी परिसर असेल, गंगापूर धरण असेल, या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे या संपूर्ण गोदावरीच्या ramkund परिसरामध्ये आता पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसांपासून देखील नाशिकमध्ये काही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडत होता, मात्र रात्रीपासून जो तो पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत होता आणि सकाळपासून nashik शहरी भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे आता अशा पद्धतीने या ramkund परिसरामध्ये आपल्याला या ठिकाणी पूर परिस्थिती पाहायला मिळत आहे. आपण जर या ramkund परिसराच्या अवतीभोवतीचा परिसर बघितला तर आता तो खाली करण्यासाठी प्रशासनाकडनं सूचना देण्यात येत आहे. या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्याची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणची वाहनं आहेत, ती काही दुकानं आहेत, हे हटवण्यासाठी आता प्रशासन देखील या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर बघितलं तर या saraf bazarच्या परिसरामधून देखील मोठ्या प्रमाणात जो पाण्याचा ओढा आहे तो वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण पाणी या ठिकाणी ramkund असेल या गोदापात्रामध्ये या ठिकाणी मिसळलं जात आहे आणि त्यामुळे आता या संपूर्ण परिसरामध्ये एकूणच जर बघितलं तर पुराची परिस्थिती जी आहे ती वाढताना पाहायला मिळत आहे. आज दिवसभर अशाच जर पद्धतीचा पाऊस राहिला तर ही पूर परिस्थिती वाढेल असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे आता nashik महानगरपालिका असेल, त्यासोबत nashik police असेल, ते देखील आता या अवतीभोवतीचा जो परिसर आहे तो नागरिकांना त्या रामकुंडाच्या नदीच्या पात्रापासून दूर करण्यात या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या वाहनं देखील त्या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे आणि ते वाहनं देखील आता काढण्यासाठी या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्या ठिकाणी मदत करताय. पर्यटक देखील या ठिकाणी काही प्रमाणात
बरोबर आहे. शुभम, सध्या जनजीवनावरती या सगळ्याचा कसा परिणाम झालाय? कुठल्या घरांमध्ये पाणी शिरण्याची काही घटना घडली आहे का किंवा शाळा कॉलेजेस याबद्दल काय सांगता येईल?
सध्या काही प्रमाणात पाऊस जरी मुसळधार पडतोय तर सध्या तरी जनजीवन विस्कळीत न झाल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर ह्या सराफ समोरचा भाग जर बघितला तर हा saraf bazarचा परिसर आहे. संपूर्ण nashik शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून त्या परिसराला ओळखलं जातं. त्या परिसरातल्या काही घरांमध्ये देखील आता पाणी जाऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय, कारण जी पुराची परिस्थिती आहे ती आता सध्या जो dutundya maruti आहे त्याच्या पायापर्यंत हे पाणी आहे आणि हळूहळू जर पाणी वाढलं तर संपूर्ण बाजारपेठ असेल, त्यासोबत saraf bazar असेल, मेन रोड परिसर असेल, या परिसरामध्ये देखील पाणी शिरलं तर त्या ठिकाणचे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या दुकानांमध्ये देखील पाणी जाऊ शकतं असा देखील आज सध्या आता अंदाज वर्तवला जातोय. मात्र सध्या ramkund या परिसरात असलेली या गोदावरीचं पात्र हे दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला एकूण या ठिकाणी पाहायला मिळतंय. जी नागरी वसाहत आहे, आजूबाजूचा परिसर आहे, त्या ठिकाणी देखील आता नागरिक सतर्क झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
धन्यवाद शुभम या अपडेटबद्दल.